एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. गणित बघा, सतरा संख्या अशा आहेत की पुढची प्रत्येक संख्या तीनने वाढत जाते. त्या सतरा संख्यांची बेरीज चौदाशे अकरा असल्यास सर्वात लहान संख्या कोणती असा प्रश्न आहे. बघा, एक विद्यार्थी माझा हात धुवून मागे लागलेला आहे की अशा प्रकारचे गणित असेल तर तुम्ही मला क्लिअर सांगत जा की प्रोग्रेशन आहे. प्रोग्रेशन म्हण मराठीत म्हणायचं झालं तर श्रेढीने सोडवता येतात. हो, ऑब्व्हियसली श्रेढीने सोडवता येतात सर, तुम्ही महान आहात. कारण की तुम्हाला माहिती आहे की हे श्रेढीने सुटतं आणि प्रश फॉर्म्युला डायरेक्ट फॉर्म्युला लावला तरी सुटतं. फॉर्म्युला श्रेढीचा फॉर्म्युला काय बाबा, सगळ्यात शेवटचा नंबर कसा काढणार, एस एन बरोबर A plus N minus one D D म्हणजेच डिफरन्स किती, टी एन म्हणजे टोटल नंबर संख्या किती. तर तुम्ही म्हणाल की दोन A plus N minus one D divided by दोन गुणीला किती आहे एन. हा आहे तुमचा फॉर्म्युला. लावा लावा हिंमत आणि करा, उत्तरं काढा. किती दिवस काढणार आहे बरं? मी स्वतः तीन वर्ष गव्हर्नमेंट सर्व्हिसचे अभ्यास केलेला आहे. माझ्याकडे जॉब आहे. गेल्या तीन चार वर्षापासून मी सलग मॅथ्स विषय शिकवत आहे आणि मला मी स्वतः अभ्यास केलेला आहे जुन्या पद्धतीने सुरुवातीला, नंतर ट्रिक्सने पद्धतीने सॉल्व केलं, अभ्यास केलेला आहे. तर मला माहिती आहे जर विद्यार्थ्यांना एखादी गोष्ट नाही कळाली, समजा हा फॉर्म्युला आहे, मी याने स्वतः दहा वेळेस म्हणजे काय म्हणता येईल, म्हणजे आज जरी मला हे गणितं सुटली, उद्या जरी गणितं सुटली, तर मी ह्याची गॅरंटी नाही घेऊ शकत की मला चौथ्या पाचव्या दिवशी ह्याचा फॉर्म्युला लक्षात राहील. मग मी प्रयत्न करतोय विद्यार्थ्यांसाठी की तडफडतो इथं, तडफडून म्हणजे मला असा खरंच राग येतो कधी कधी, मी एवढं तडफडू तडफडू त्यांना सांगतोय की ह्याचा फॉर्म्युला कसा डिराईव्ह करायचा, म्हणजे कसं काढायचं. तुम्ही जर अशा प्रकारचं गणित आलं तर सॉल्व कसं करायचं. मग तुम्हाला जर एखाद्याचा ॲप्रोच जर तुम्हाला समजला तर तुम्ही बाकीचा ॲप्रोच स्वतः डेव्हलप करू शकता आणि स्वतः ती गणितं एकदम सोप्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. थोडंसं कॉम्प्लिकेटेड आहे पण तुम्हाला फॉर्म्युलासारखं विसरायची गरज पडणार नाही त्या गोष्टीमध्ये. ठीक आहे, बघा आता मला काही म्हणायचं नाही दादा, तू माझा दुश्मन नाही आहे किंवा कोणीही माझे दुश्मन नाही आहे, सगळे अभ्यास करायला आलेला आहे. माझा अनुभव मी सांगतो, माझा अनुभव तुझ्यापेक्षा नक्कीच दहा पटीने चांगला आहे. मला माहिती आहे की कोणता विषय कुठे विद्यार्थी विसरू शकतो. आता त्याच्यातलाच एक विषय घ्यायचा झाला तर मी आज एका शिक्षकाचा व्हिडिओ बघितला, म्हणजे जेन्युअन आणि चांगले टीचर आहेत, मला त्यांच्याबद्दल काही वावगं नाही आहे. एक लाईन सेंटेन्स होतं, पंचकोनाच्या पंचकोनाच्या मापाची बेरीज, पंचकोनाच्या मापांची बेरीज, मापांची बेरीज किती येते, मापाची बेरीज किती येते, डायरेक्ट सांगितलं पाचशे चाळीस उत्तर आहे, बस, ह्याच्यामध्ये काही नाही आहे. आता जर तुम्हाला असं सांगितलं एक कोणाच्या मापाची बेरीज किती आहे, दोन कोणाच्या मापाची बेरीज किती आहे, तीन कोणाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी आहे, दोन जर म्हणजेच काय सरळ लाईन असेल तर एकशे ऐंशी असतो, किंवा चारचे किती असते तीनशे साठ, पाचचे किती असते पाचशे चाळीस, सहाचे किती असते, असं काहीतरी सांगित गेलं. तुम्ही एवढं सगळं पाठ करणार आहात का? लॉजिकल आहे का ते?
मग तुम्हाला जर मी एखादी गोष्ट एकदम डिटेलमध्ये एक्सप्लेन करून सांगत आहे, म्हणजे जर ज्याने माझा कोणावरचा व्हिडिओ बघितला असेल तो तर आयुष्यभर कधी विसरणार नाही, अशी पद्धत सांगितलेली आहे मी. तुम्ही झोपेतून जरी उठून काढलं तरी तो भलेही त्याच्यात पाच मिनटं वाया घालेल, दोन मिनटं वाया घालेल, पण त्याचं उत्तर हंड्रेड पर्सेंट बरोबर घालणार आहे. एक मिनटं आहे भाऊ, सॉरी एक मार्क आहे भाऊ, एक मार्क काय मजाक थोडी राहतो. गणिताचा विषय आणि हमखास मार्क देणारा विषय, ठीक आहे, हमखास मार्क देणारा विषय. मग तुम्हाला असं रट्टाच मारून घ्यायचा असला असता मला, तर मी गणित कशा शिकवलं असतं? मी तुम्हाला पुस्तक धरून वाचून सांगितलं असतं. तुम्ही स्वतः पुस्तकं घ्या, फॉर्म्युले रट्टा मारा आणि उत्तर काढा. तुम्ही जास्त हुशार असाल तर तुम्ही स्वतःच्या पद्धतीने ट्राय करा. काही गरज नाही माझे व्हिडिओ बघायचे. असंही कोण रताळ माझा व्हिडिओ बघायला येतंय, ज्याला त्याला आहे ना स्वतःचा शहाणपणा दाखवायचा असेल तर कमेंटमध्ये उत्तर कमेंट करतं, पण चांगलं शिकवलं त्याला कोणी आवर्जून लाईक तर करतच नाही, कमेंट तर सोडूनच द्या. आवडलं, लक्षात राहिलं, हे तुम्हाला आज इफेक्ट नाही जाणवणार ह्या गोष्टीचा, ठीक आहे. माझ्या शिकवण्याच्या इफेक्टचा आज इफेक्ट नाही जाणवणार. तुम्ही वर्षभरानंतर ज्यावेळेस तुम्ही स्वतः बघाल की बाबा मी एवढ्या गोष्टी केल्या होत्या सरांच्या याच्यातून फॉलो करू करू आणि मी एवढ्या गोष्टी शिकलो आहे आज, मी स्वतः काही गणितं स्वतःहून सोडू शकतो आणि मी काही कोणत्या गोष्टी शिकवलेल्या सरांनी, काही काही गोष्टी शिकवलेल्या मी आजपर्यंत विसरलो नाही. आणि काही काही तर एक पिढी वेगळीच निघाली आहे. सर तुम्ही पहिली पद्धत अशी सांगत जा म्हणे, डायरेक्ट डोक्यात जाते. अरे डोक्यात जाते, जेवढ्या फास्ट जाते ना डोक्यामध्ये तेवढी डोक्याच्या बाहेर पण जाते, एवढी गोष्ट लक्षात ठेव, ठीक आहे. माझ्याजवळ एक से बडकर एक ट्रिक आहे. मी जर तुम्हाला सांगायला बसलो ना तर मी सगळे चॅप्टर एका दिवसामध्ये चार पाच तासात उडून लावून देईल, पण तुमच्या डोक्यात काहीच जाणार नाही एवढं नक्की आहे. पण तुम्हाला एक एक गोष्ट समजून सांगण्यासाठी, एक एक गोष्टी फॉर्म्युला तुम्हाला लक्षात राहण्यासाठी मला सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करावं लागतं. माझी तळमळ कोणाला दिसत नाही, पण स्वतःला थोडासा वेळ काय जास्त गेला तर तिथं मात्र सगळ्यांची जळते. मनातल्या मला एक्सप्रेशन कधी करूच वाटत नाही की तुम्हाला काय सांगावं, पण काय आता शेवटी मला असं वैतागून सोडतं. काही काही विद्यार्थी असे टोचून मागं लागतात ना, मला असं वाटतं एकतर दगड माझ्या डोक्यात घालून घ्यावा, म्हणजे कसं आहे तुमच्या मागचं तरी टेन्शन चाललं जाईल नाही का. तुमचा खूप वेळ, अमूल्य वेळ आहे, अमूल्य, जो वाया जातोय माझ्यासारख्या फालतू माणसामुळे. तर तुम्ही एक काम करत जा, तुम्ही प्लीज येत जाऊच नका माझ्या व्हिडिओला, म्हणजे काय तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. तुम्ही कशाला येता मला तेच कळत नाही. सतरा संख्या बघा, जाऊ द्या गणिताकडे येऊया. सतरा संख्या अशा आहेत की पुढची प्रत्येक संख्या तीनने वाढत जाते. त्या सतरा संख्यांची बेरीज आहे अकराशे चौदाशे अकरा असल्यास सर्वात लहान संख्या कोणती? आता सतरा संख्या कशा आहेत, तीनने वाढणाऱ्या आहे. मग मी जर पहिली संख्या एक्स मानली, ठीक आहे, पहिली संख्या एक्स मानली, आपल्याला माहिती नाही ती संख्या कोणती आहेत, एक्स मानली तर दुसरी किती आहे, तर तुम्ही म्हणाल की ती तीनने वाढत आहे म्हणजे एक्स प्लस तीन आहे. तिसरी एक्स प्लस नऊ सहा आहे, चौथी एक्स प्लस नऊ आहे. अशा प्रकारे वाढत जाते. आणि तुम्ही काय म्हणाल की शेवटची संख्या कोणती, तर शेवटची संख्या सतरा आहे आणि प्रत्येकामध्ये तीन तीनचा फरक आहे. मग पहिला तीनपासून सुरुवात झाली, सतरावीला किती सोळाने होईल, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस. मग एक्स प्लस अठ्ठेचाळीस ही काय असणार आहे तुमची शेवटची संख्या असणार आहे. बघा पहिली संख्या तुम्हाला भेटली एक्स आणि सतरावी संख्या काय भेटली एक्स प्लस अठ्ठेचाळीस. कशी, तर पहिले आहे तीन, दुसऱ्या संख्येला तुम्ही तीन लावलाय, तिसरीला तिसरीला काय लावलाय एक्स प्लस सहा. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की पहिली संख्या जर तुमची एक्स असेल तर तिसऱ्या संख्येला काय केलं तुम्ही तीनचा फरक आहे, तीनचा फरक आहे, एन मायनस वन फॉर्म्युला लावत आहे. तिसरी म्हणजे तिसरी म्हणजे एन घेतलं इथे तीन, तीन वजा एक दोन होतात, किती झाले सहा. जर हा एक्स जशाला तसा ठेवला, प्रत्येक ह्याच्यामध्ये एक्स ॲड करत जाऊ, ठीक आहे, एक्स ॲड करत जाऊ. आता इथे कधी किती कितवी संख्या घेतली दुसरी, आता जर तिसरी संख्या घेतली, तिसरी काय होय एन मायनस वन गुणिला तीन. काय एन मायनस वन, तर एन म्हणजे तीन, तीन सॉरी इथे तिसरी होती, चौथी घेतली, चौथी जर मी संख्या घेतली तर किती येणार आहे चार मायनस एक म्हणजेच तीन, तीन गुणिला तीन किती झाले तुम्ही म्हणाल नऊ, इथे आहे, ठीक आहे. पाचवी जर संख्या घेतली, पाचवी एनची किंमत पाच, पाच वजा एक म्हणजे चार गुणिला तीन किती होईल बारा. मग तुम्हाला एक गोष्ट तर कळत आहे की जो फरक आहे, जो फरक आहे डी, तो फॉर्म्युला कसा आहे बघा, जे जेवढ्या नंबरची तुम्हाला संख्या काढायची एस एन बरोबर पहिली संख्या, ही पहिली संख्या असते, ए म्हणजे काय पहिली संख्या. आता फॉर्म्युला डिराईव्ह करूया, पहिली संख्या ही असते पहिली संख्या प्लस एन मायनस वन, किती संख्या काढत आहात तुम्ही, एन संख्या काढत आहे, एन व्ही संख्या काढत आहे, एन मायनस वन गुणिला डी, एन मायनस वन गुणिला डी. मग आता इथे सतरावी संख्या काढायची होती, मग डी काय आहे फरक आहे, कितीचा फरक आहे, कितीने वाढत आहे, वाढ फरक कमी होत आहे अशा प्रकारे. तर डी काय आहे तुमचा फरक आहे, एन मायनस वन सोळा सतरा संख्या काढायची आहे तर एन मायनस वन म्हणजेच काय तुम्ही म्हणाल की सतरा वजा एक, सतरा वजा एक आणि कितीने वाढत आहे सतरा वजा एक तर तीनने वाढत आहे. स मग इथे झालं सोळा, सोळा गुणिला तीन सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, मग काय एक्स प्लस अठ्ठेचाळीस. सतरावी संख्या किती भेटली तुम्हाला एक्स प्लस अठ्ठेचाळीस. ठीक आहे, इथपर्यंत जर तुम्हाला कळालं नसेल तर परत थोडासा व्हिडिओ पॉज करा आणि मागे जा आणि परत बघा. ठीक आहे, तुम्हाला सतरावी संख्या भेटली, ही झाली तुमची सतरावी. आता सतरा संख्यांची बेरीज, सतरा संख्यांची काय दिलेलं आहे बेरीज. मग बेरीज कशी येणार, तुम्ही म्हणाल की याचा परत फॉर्म्युला काढा. तर याचा फॉर्म्युला असा आहे की पहिली संख्या, पहिली संख्या आहे एक्स प्लस शेवटची संख्या एक्स प्लस अठ्ठेचाळीस छेदामध्ये दोन गुणीला किती संख्या आहेत, गुणीला एन संख्या. आता ह्याला फॉर्म्युलामध्ये तुम्हाला कसं दिलेलं असतं श्रेणीच्या, तर टी एन टोटल बेरीज ज्या संख्या दिलेल्या आहेत त्या संख्यांची बेरीज टी एन बरोबर काय, तर दोन A plus N minus one D भागीला दोन गुणीला एन. तर आपण काय केलं, ह्याला पहिली संख्या बघा, आपण तसं काय दोन एक्स आणून दाखवतो मी तुम्हाला, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या शेवटची संख्या शेवटची संख्या भागीला दोन, म्हणजे अधिक केलं यांचं. तर बघा आता एक्स प्लस एक्स तुम्ही म्हणाल की दोन एक्स येतं, आणि अठ्ठेचाळीस आपण कसे काढले की एन मायनस वन गुणीला फरक तीनचा फरक, हा एन किती होता सतरा, सतरा वजा एक सोळा, अठ्ठेचाळीस. बघा परत दोन एक्स म्हणजे दोन ए, पहिली संख्या एक्स आहे म्हणून डबल झाली, म्हणजे काय आपण सेम काढत आहोत, विदाऊट फॉर्म्युला काढायचा प्रयत्न करत आहोत. मग आता हा फॉर्म्युला तर सगळ्यांना माहिती असतो, पहिली संख्या प्लस शेवटची संख्या भागीला दोन. पण आता मी प्रत्येक वेळेस हे फालतू तुम्हाला जर फॉर्म्युले कॉम्प्लिकेटेड सांगत राहिलो तर तुमच्या डोक्याचा फ्यूज उडणार ना रे राजा हो. ठीक आहे, मी तेवढाच प्रयत्न करतो की तुमचे फ्यूज कमीतल्या कमी उडवलं जाईल. आता माझे काही जुने व्हिडिओज आहेत त्याच्यावरती एक जण आ, काय हात धुवून मागे लागला असेल मला माहिती नाही, माझे प्रत्येक व्हिडिओ ओपन करून त्याच्यावरती कमेंट करतोय की तुम्ही कोमात गेलात तरी तुम्ही एक लाईन अशी लिहित जा तशी लिहित जा. अरे भाई, चार वर्ष आधीचे व्हिडिओ म्हणजे दोन वर्ष आधीचे काय व्हिडिओ बघतोय, आत्ताचे व्हिडिओ बघ. त्यावेळेस माझ्याकडे काय, मी नवीन नवीन होतो शिकवायला आणि मला समजत नव्हतं की विद्यार्थ्यांना कसं समजेल. मी आता एक एक गोष्ट एक्सप्लेन करत आहे, नवीन व्हिडिओवरती कमेंट कर ना तू एखाद्या, ठीक आहे, नवीन व्हिडिओवरती ये, बघ माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. एक्स प्लस एक्स दोन एक्स प्लस अठ्ठेचाळीस छेदामध्ये किती दोन, किती संख्या आहेत, एन म्हणजे किती संख्या आहेत, बरोबर किती आहे चौदाशे अकरा, चौदाशे अकरा. आता ह्याच्यामध्ये कॉमन काय आहे, दोन एक्स प्लस अठ्ठेचाळीसमध्ये तुम्ही म्हणाल की दोन कॉमन आहेत, एक्स प्लस ह्याच्यातला दोन काढला तर इथे राहिला चोवीस गुणिला सतरा बरोबर चौदाशे अकरा. मग आता छेदामध्ये दोन होता, हा दोन दोन कॅन्सल झाला, हा सतरा इकडे गुणाकारात आहे, आपण तिकडे पाठवून देऊ. मग एक्स प्लस चोवीस बरोबर किती येणार आहे, सतराने याला भाग दिला एकशे एक्केचाळीस एक, सतरा आठी छप्पन्न, सतरा आठी छप्पन्न, हातचाले पाच, आठ पाच तेरा, ठीक आहे, सतरा आठी एकशे छत्तीस, एकशे छत्तीस जर ह्याच्यातून काढले तर इथे किती येतील, अकरातनं पाच, पाचचा वापस दिला शून्य, सतरा त्रिक एक्कावन्न, म्हणजे इकडे किती राहिले तर त्र्याऐंशी राहिले. बघा ह्याने याला भाग दिला, किती उत्तर आलं त्र्याऐंशी, ठीक आहे, त्र्याऐंशी उत्तर आलं. आणि इथे किती राहिले होते एक्स प्लस चोवीस, एक्स प्लस चोवीस, मग एक्स ही सर्वात लहान संख्या आहे, मग हा प्लसवाला चोवीस तिकडे पाठवला, हा मायनसमध्ये जाईल, मायनस चोवीस, मग काय येणार आहे त्र्याऐंशीमधनं एक्कावन्न सॉरी त्र्याऐंशीमधनं चोवीस मायनस करायचे, त्र्याऐंशीमधनं त्र्याऐंशीमधनं चोवीस मायनस करायचे, तर इथे नऊ राहतील, हातचा वापस दिला एकोणसाठ. तर ती सर्वात लहान जी संख्या आहे ती किती असणार आहे? तर एकोणसाठ ही ती सर्वात लहान संख्या असणार आहे, जी याचं उत्तर आहे. ठीक आहे. गणिताचे जर तुमचे काही प्रश्न असतील आणि मला पाठवायचे असतील तर बघा, तुम्ही गणिताचे प्रश्न मला ह्या क्यू आर कोडवरती पाठवा. आपण एकोणसाठ रुपयामध्ये, फक्त एकोणसाठ रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर ह्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.